उद्या डोंबिवलीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या नूतनीकरणाचे लोकार्पण. राजधानी रायगडावर असलेल्या मेघडंबरीमधील शिवछत्रपतीचे आकर्षक गादीवर बसलेले राजबिंडे असे हुबेहूब रूप डोंबिवलीत याची देही याची डोळा पाहता येणार आहे. निमित्त आहे ते डोंबिवली पूर्वेतील मानपाडा रोडवर शिवसेना शाखेसमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांच्या नूतनीकरणाचे लोकार्पणाचे. या पुतळ्याचे लोकार्पण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आले आहे. हा कार्यक्रम पाच जून रोजी सायंकाळी सहा वाजता मानपाडा रोड येथे लोकार्पण करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, भाजपा प्रदेश कार्याध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण, आमदार राजेश मोरे, माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे, शिवसेना जिल्हाध्यक्ष गोपाळ लांडगे, भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. Bureau report, Dombivli fast.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा असलेला मानपाडा रोडवरील शिवसेना शाखेच्या बाजूला महाराजांचा राज्याभिषेक असलेला पुतळ्याचं अनावरण उद्या पाच तारखेला सायंकाळी सहा वाजता महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आता जे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते अनावरण होणार आहे. सन्माननीय कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून होत असलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक असलेला हा पुतळा आणि या पुतळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष आणि आमदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आप्पा शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब, शिवसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय गोपालजी लांडगे साहेब आणि सर्व मान्यवर, सर्व आमदार, सर्व खासदार साहेब उपस्थित राहणार आहे. मी डोंबिवलीकरांना आनंदाने सांगू इच्छितो की उद्या असलेला पाच तारखेला हा सायंकाळी सहा वाजता कार्यक्रम सर्व नागरिकांनी, सर्व शिवभक्तांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रम यशस्वीपणे झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे, याच्यासाठी सर्वांनी यावं अशी मी विनंती करतो.